नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44वरील कांद्री चेक पोस्ट बॉर्डर नाक्यावर असलेल्या परिवहन कार्यालय बेकायदेशीरपणे खंडणीचा अड्डा बनले असून ट्रक चालकाकडून 200 ते 500 रुपयांची अवैध उधळपट्टी केल्याशिवाय कोणतेही वाहन परिवहन कार्यालयातून जाऊ दिले जात नसल्याची माहिती समोर येत होती. मनसरजवळ असलेला कांद्री चेक पोस्ट बॉर्डर सध्या अवैध पिळवणुकीचा अड्डा बनला आहे. या चेकपोस्टवर आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड आणि उत्तर प्रदेशसह उत्तर भारतातून येणाऱ्या वाहन चालकांकडून 190 ते 200 रुपये टॅक्स कापला जातो आणि त्यानंतरही चालकांबरोबर टोलवा टोलवी केली जाते. परिवहन कार्यालयात बसलेल्या कर्मचाऱ्याला 200 ते 500 रुपये भरल्यानंतरच वाहन चेकपोस्ट बॉर्डरची मर्यादा ओलांडू शकते. जोपर्यंत 200 ते 500 रुपये चालक परिवहन कार्यालयात येऊन जमा करून दिलेल्या पावतीवर शिक्का घेत नाही, तोपर्यंत कोणतेही वाहन परिसराच्या बाहेर जाऊ दिले जात नाही. जर पैसे देण्यास ट्रक चालकानं नकार दिला तर त्याच्यासोबत मारहाण करत असल्याचं देखील ट्रक चालकांनी माहिती दिली आहे. Garja Maharashtra 24 news करिता पंकज चौधरी, नागपूर.
नहीं, 200 रुपये जब जबरदस्ती लेते हैं वो तो आसानी से थोड़ी देते हैं, मांगे हैं जब दिए हमने तो।
अगर मान लीजिए 200 रुपये नहीं दिया आपने तो क्या होता है?
छोड़ते नहीं।
गाड़ी नहीं छोड़ते?
नहीं, वो कह रहे 200 रुपये तो वो डंडा वंडा चलाएंगे या तो कुछ करेंगे।
ये
200 रुपये दिए सर ये।
क्यों?
ये चार चक्कर आते हैं, 200 रुपये लेते हैं। आज ये चावल ने भेजे, बॉर्डर बंद है इसलिए आया, पैसों के लिए भेजा उस्ताद।
रसीद देते हैं क्या 200 रुपये? रसीद देते हैं?
मोहर लगाते हैं।
मोहर लगा देते हैं।
हाँ।
तो उसका मतलब क्या होता है मोहर लगाने का?
इन दिखानी पड़ती है, इन गाड़ी नुकनी निकल जाती।
अच्छा, इसलिए तो जितने चक्कर आते हो हर चक्कर में देना पड़ता है?
हाँ, हर चक्कर में देना पड़ता है।
और नहीं दिए तो क्या होता है?
नहीं दिए तो गाड़ी नहीं निकलती इधर से।
गाड़ी नहीं निकलती, गाड़ी रोक देते हैं।
हाँ।
मारते वारते हैं क्या?
नहीं मारते वारते नहीं, ये गाड़ी जब भगा लेते जब मारते।
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.